ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय.
पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री रामचंद्राय नमः. देखुनी भरत प्रेमासी नमन करुणी वेकिसी सांगावया राम कथेसी प्रेम कपीसी अनिवारा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे, तुमच्या कृपा प्रसादे कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका. या ठिकाणी प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा चालू आहे. शक्ती प्रसंगातील पाच अध्याय या ठिकाणी संपले आहेत, फक्त अवघे दोन अध्याय राहिले. कोणी या ठिकाणी गावकरी मंडळी झोपेत असतील, परंतु त्यांनी हे अध्याय जर ऐकला तर तुम्हाला पूर्ण अध्याय आपण ऐकल्याचं या ठिकाणी तुम्हाला कथा या ठिकाणी रामप्रभूची ऐकायला मिळेल. म्हणून ज्याला कोणाला ऐकायची इच्छा असेल, कोणी ऐकलं नसेल भावार्थ रामायणातील लघु रामायण म्हणून या अध्यायाला सांगतात नाथ महाराज. तर ही कथा म्हणजे तुम्हाला रामप्रभू चित्रकूट पर्वतापर्यंत तुम्हाला माहिती आहे, भरताची आणि रामप्रभूची भेट झाली. त्याच्यानंतर रामप्रभू चित्रकूट पर्वताहून वनवासामध्ये निघाले अरण्यकांडामध्ये, आणि भरत असणारा नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलेले, सर्वांना माहिती आहे ना. त्याच्या पुढची कथा तुम्हाला माहिती नसेल, याला लघु रामायण म्हणतात. आणि भरताची आणि मारुतीची जेव्हा भेट झाली तेव्हा असणार दोघांनाही माहिती होतं की त्याच्या पुढचं काय झालं ते कोणालाच माहिती नव्हतं. मग मारुतीला मध्यस्थ झाले. या ठिकाणी सांगायला लागले तर बाबा ही कथा सांगण्याकरता अतिशय प्रेम पाहिजे, अनिवार्य भक्ती पाहिजे, आणि भक्ती असेल तर मुखातून देवाचं नाम.